गेली पंचवीस वर्षे महापालिकेत रोजंदारी म्हणून सेवा बजावणारे मलेरिया विभागातील तेरा कर्मचारी अखेर सेवेत कायम झाले. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांना न्याय देऊन नवीन वर्षाची भेट दिली आहे.
सोलापूर महानगरपालिकेत दोन हजार चौदा पासून आरोग्य खात्याअंतर्गत असलेल्या मलेरिया विभागातील तेरा रोजंदारी सेवकांना महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सेवेत कायम केले आहे. हे तेरा कर्मचारी गेली पंचवीस वर्ष पालिकेच्या मलेरिया विभागात रोजंदारी सेवक म्हणून काम करीत होते. आज ना उद्या सेवेत कायम होईल या आशेवर गेली पंचवीस वर्षे मलेरिया विभागात चोखपणे आपली सेवा बजावली. अखेर महापालिकेच्या कर्तव्यदक्ष पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी मंगळवारी कार्यालयीन आदेश काढून तेरा रोजंदारी सेवकांना न्याय देत सेवेमध्ये कायम केलं आणि या सर्व सेवकांना नवीन वर्षाची ही भेटच म्हणावी लागेल. हे आहेत सेवेत कायम झालेले कर्मचारी: संजय सरवदे, शरद लोंढे, सिद्धेश्वर माने, सोमनाथ मोरे, प्रताप उघडे, महेंद्र भिडे, बालाजी आलुरे, योगेश माने, राजू अलकुंटे, महेश कदम, अनिल शिवशरण, विद्याधर प्रक्षाळे, गुलजार सिंह शिवशिंगवाले आदी कर्मचारी सेवेत कायम झाले.